अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, चार ऑगस्ट खरं तर अत्यंत महत्त्वाचा दिवस, कारण या दिवशी आलेली आहे आषाढ अमावस्या, ज्या अमावस्येला आपण दीप किंवा दिव्यांची अमावस्या असं देखील म्हणतो. संपूर्ण वर्षभरातील सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे. बघा, आषाढ अमावस्येनंतर जो दुसरा दिवस येतो म्हणजे पाच ऑगस्टचा जो दिवस आहे, तर त्या दिवसापासनं सर्वात पवित्र महिन्याची म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. बघता बघता श्रावण महिना जवळ आलेला आहे, जो महिना वर्षभरातील बारा महिन्यांपैकी सर्वश्रेष्ठ महिना मानला जातो. हा संपूर्ण महिना धार्मिक स्थळी जाऊन स्नान करण्यासाठी, गोमातेची सेवा करण्यासाठी, तुळशी मातेच्या पूजनासाठी, माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी आणि शिवशंकरांच्या सेवेसाठी हा महिना जो आहे तो अत्यंत प्रभावी मानला जातो. तुम्ही जर बघाल तर बरीचशी लोकं जी आहेत ही श्रावण महिन्यामध्ये धार्मिक स्थळी जातात, तिथे जाऊन स्नानाचं दानाचं पुण्य मिळवतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावण मासाविषयी काही विशेष माहिती देणार आहे. बघा, श्रावण महिना अगदी जवळ आलेला आहे. या महिन्यात काही नियम पाळायचे आहेत. आपण या महिन्यात सेवा करणार आहोत, या महिन्यात मांसाहार वर्ज्य असतं, बऱ्याचशा गोष्टी करणार आहोत, व्रत करणार आहोत, पण त्यासोबत जर तुम्ही ह्या गोष्टी पाळल्या तरच तुम्हाला श्रावण महिन्याचं संपूर्ण फळ लाभेल. बऱ्याच वेळा काय होतं, व्रत वैकल्य सगळं करतो पण नियमभंग करतो, आणि जेव्हा नियमभंग करतो तेव्हा त्याचे दोष लागतात, आणि जेव्हा दोष लागतात तेव्हा दरिद्रता येते, विघ्न येतात, अडथळे येतात आणि मग केलेलं जे व्रत आहे तेही निष्फळ ठरते. बघा, या काही वस्तू मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या वस्तू चुकूनही तुम्हाला श्रावण महिन्यात कुणालाही दान करायच्या नाहीत किंवा कुणालाही द्यायच्या नाहीत. जर या वस्तू तुम्ही समोरच्या कुठल्याही व्यक्तीला, नात्यातल्या व्यक्तीला किंवा कुणालाही जर तुम्ही दिल्या तर त्या व्यक्ती सॉरी त्या वस्तूंसोबत तुमच्या घरातील लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरात जाईल. लक्षात ठेवा, जर या वस्तू तुम्ही देत असाल तर तुमचं नशीब, तुमचं भाग्य तुम्ही दुसऱ्याच्या आयुष्यात सोपवत आहात किंवा तुमचं जे नशीब आहे ते तुम्ही दुसऱ्याला देत आहात. त्यामुळे ही चूक आत्ताच टाळा, ह्या गोष्टी आत्ताच बघा आणि या सर्व गोष्टींपासून थोडंसं सावध राहा. ठीक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, बऱ्याच वेळा आपल्याला पण ती सवय असते आणि समोरच्याही एखाद्याला अशी सवय असते, कारण मी जर स्वतः ते बघते किंवा माझ्यासोबत पण ते घडतं, पण मी बऱ्याच वेळा त्या गोष्टी ज्या आहेत तर आता मला माहिती असल्यामुळे त्या गोष्टी ज्या आहेत त्या मी करत नाही.
बऱ्याच वेळा काय होतं, शेजारची किंवा मैत्रीण असते आपली एखादी आणि तिला एखादं व्रत करायचं असतं आणि ती आपल्याकडे ग्रंथ मागायला येते. खरं तर स्वतःचा जो ग्रंथ असतो ना, हा आपण पठण करून, कुठलाही ग्रंथ असेल, नित्यसेवेचा असेल, सारामृत असेल, तो आपण जेव्हा पठण करतो, पारायण करतो, तेव्हा तो ग्रंथ आपल्याला सिद्ध झालेला असतो. आपला ग्रंथ कधीच कुणाला द्यायचा नसतो, लक्षात ठेवा. तुम्ही सोल्युशन देऊ शकता की या ठिकाणी तुम्हाला ग्रंथ मिळेल. समजा खूप इमर्जन्सी त्यांना असेल तर तुम्ही एका दिवसासाठी, एका तासासाठी देऊ शकता. पण आपल्या ग्रंथावरती जर त्यांना पारायण करायचं असेल आणि जर तो ग्रंथ तुम्ही देत असाल तर तुमची सिद्ध झालेली सेवा ही त्याला सिद्ध ठरते. त्यामुळे स्वतःचा ग्रंथ चुकूनही कुणाला देऊ नका. मी तर सांगेल कधीच देऊ नका, श्रावण महिन्यात तर अजिबात देऊ नका. त्यांना सांगा की ताई दादा या या ठिकाणी भेटतो हा ग्रंथ, तुम्ही घेऊन या, दोन दिवस लेट येईल, लेट आला तरी चालेल, दोन दिवस लेट तुम्ही पारायण करा, पण तुम्ही स्वतःचाच ग्रंथ आणि जो जो पण ग्रंथ असेल, गुरु सॉरी गुरुचरित्र असेल, स्वामी सारामृत असेल किंवा अवतरणिका असेल, नित्यसेवेचा असेल, जे काही असेल, हे स्वतःचा ग्रंथ स्वतःचा असावं. जर तुम्ही असं कोणाला तुमचा ग्रंथ देत असाल तर लक्षात ठेवा तुमची सिद्ध सेवा ही त्याला देत आहे. आणि जर तुम्ही त्याच्याकडे ग्रंथ घेत असाल तर लक्षात ठेवा त्याचंही तुम्हाला पाप बसेल, कारण त्याची सिद्ध सेवा तुम्ही घेताय. त्यामुळे ही चूक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही चूक सगळ्यात पहिले लक्षात ठेवा आणि ही चूक टाळा. यानंतरची दुसरी गोष्ट, श्रावण महिन्यामध्ये साखर, तूप, तेल म्हणजे एकंदरीत लक्ष्मी प्रिय असणाऱ्या ज्या गोष्टी असतात, लक्ष्मीला आपण ज्या गोष्टी अर्पण करतो किंवा भगवान शिवांना ज्या गोष्टी अर्पण करतो, या वस्तू आपल्याला संपूर्ण श्रावण महिन्यात कुणालाही दान स्वरूपातही द्यायच्या नाहीत आणि कुणाला चुकूनही आपल्याला कुणी किती मागायला आलं की ताई थोडा लवंगा दे, ताई आम्हाला थोडे वेलची दे, आम्हाला थोडीशी साखर पाहिजे, मीठ पाहिजे, तूप पाहिजे, सांगा ताई श्रावण महिना संपल्यानंतर बघू. पैसे एक वेळेस तुम्ही त्याला त्या व्यक्तीला पन्नास शंभर रुपये दिले तरी चालतील, पण या लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या ज्या वस्तू आहेत, पांढऱ्या रंगाच्या ज्या वस्तू आहेत, ह्या चुकूनही तुम्हाला श्रावण महिन्यात कुणाला कुणालाही द्यायच्या नाहीत आणि कुणालाही दान करायच्या नाहीत. त्याचसोबत बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवांच्या मंदिरामध्ये सफेद रंगाचं वस्त्र चढवत असतो, त्यांना पांढऱ्या रंगाचं कपडे चढवत असतो. त्यामुळे पांढऱ्या रंगाचा जो कपडा आहे किंवा पांढऱ्या रंगाचं जे वस्त्र आहे हे श्रावण महिन्यामध्ये कुणालाही देण्याला वर्ज्य आहे. तुम्ही दान करू शकता, मंदिरात तुम्ही गेलेले आहात, तिथे तुम्ही थोडे कपडे घेऊन गेलेले आहात, तुम्ही दान करा, दान करू शकता, दानाला काहीही मनाई नाहीये. फक्त तुमचे पांढरे कपडे, तुमची पांढरी साडी आहे, तुमचे पांढरे छान कुर्ते आहेत आणि कोणीतरी मागायला आलंय की त्याच पांढरा ड्रेस मला दे, तर ती गोष्ट, ती चूक तुम्ही करू नका आणि तुमचं जे पुण्य आहे ते तुम्ही त्या व्यक्तीला देऊ नका. श्रावण महिन्यामध्ये पांढरा रंग, आपला स्वतःचा स्वतःजवळ असणारा पांढरा रंग, पांढरा वस्त्र, कुठलीही पांढऱ्या रंगाची वस्तू दुसऱ्या कोणालाही द्यायची नाही. त्याच्यानंतर बघा, आपल्याला <clears throat> म्हणजे आपल्या महिलांना सवय असते, आपणच बऱ्याच वेळा सोल्युशन देतो. शेजारची असेल, लांबची असेल, नात्यातील असेल, मैत्रीण असेल, तिला सांगतो की तुला या साडीवरती किंवा या ड्रेसवरती हे छान दिसेल, तू माझं हे घाल किंवा मी तुला घालायला देऊ का? तुम्ही बाकी वस्तू द्या, तुम्ही नेकलेस द्या, कानातले द्या, पण सौभाग्याचे जे अलंकार असतात, सगळ्यात पहिली सोन्याची गोष्ट अजिबात श्रावण महिन्यात कुणाला द्यायची नाही. त्यानंतरची दुसरी गोष्ट, बांगड्या असतील, सिंदूर असेल, कुंकू असेल, जोडवी असतील किंवा आपल्या स्वतःच्या साड्या असतील, तर ह्या सौभाग्य देणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टीही तुम्हाला चुकूनही कुणाला यूज करायला किंवा कुणालाही वापरायला द्यायच्या नाहीत. जर तुमची सौभाग्यता तुम्ही जर दुसऱ्याला दिली तर लक्षात ठेवा की तुमच्यावरती त्याने मोठं संकट ओढावू शकतं, तुमच्या आयुष्यात त्याने विघ्न येऊ शकतं. यानंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे घड्याळ. बघा, घड्याळ जे टाईम दर्शवत असतं, घड्याळ ही अशी गोष्ट आहे जी वास्तू आणि ज्योतिषशास्त्रात अत्यंत प्रभावी मानली जाते. घड्याळ ही अशी गोष्ट आहे की जी कुणालाही चुकूनही दानही करायची नसते आणि घड्याळ ही अशी गोष्ट आहे जी कुणाला वापरायलाही द्यायची नसते. बऱ्याच लोकांना सवय असते की आपण ते गिफ्ट करतो, पण घड्याळ कधी कधीच गिफ्ट करायचं नसतं, याने आपली वाईट वेळ येते. लक्षात ठेवा, घड्याळ जे टाईम दर्शवते ना, जर तुम्ही कुणाला ते दान केलं किंवा घाडाय घालायला जर तुम्ही दिलं तर ती जी वाईट वेळ आहे ती आपल्यावरती ओढावत असते. त्यामुळे हा नियम देखील तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आता इतक्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या नक्की पाळा. शेवटची गोष्ट सांगते ती म्हणजे बघा, श्रावण महिन्यामध्ये कुणी जर तुमच्याकडे तामसी पदार्थ मागायला आला, मसाला असेल, हळद असेल, गरम मसाला असेल किंवा लसूण असेल, कांदा असेल, खरं तर श्रावण महिन्याचा उपवास करताय, श्रावण महिना संपूर्ण पकडताय, तर मी तुम्हाला सांगेल संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण विरहित अन्न ग्रहण करा. याने तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. याने तुम्ही जे फळ केलेलं ना त्याचं सॉरी याने तुम्ही जे व्रत केलेलं आहे ना त्याचं शीघ्र तुम्हाला फळ मिळेल. पण समजा तुम्हाला तेही शक्य नसेल, ठीक आहे ताई आमच्या घरामध्ये मी राहू शकते पण बाकीचे नाही राहू शकत, तुम्ही कांदा लसूण घालताय ओके, पण कुणी जर मागायला आलं की ताई आम्हाला कांदा दे, लसूण दे, एक कांदा फक्त दे, लसणाची एक पाकळी दे, तरीही द्यायचं नाही. कारण जर तुम्ही ते तामसी पदार्थ त्या व्यक्तीला दिलं तर त्याचं पाप जे आहे ते तुम्हाला लाभेल, त्या व्यक्तीला नाही पण तुम्हाला त्याचं पाप लाभेल. त्यामुळे ही गोष्ट देखील लक्षात ठेवा. तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. या गोष्टी जर तुम्ही पाळल्या आणि या गोष्टी पाळून जर श्रावण महिन्याचं व्रत केलं तर नक्कीच पुढे सुंदर लाभ होईल, केलेल्या व्रताचं फळ मिळत जाईल, इच्छा पूर्ण होतील, महादेवांची अखंड तुमच्यावरती कृपा राहील. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.